नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या एक आज वसई विरारमधून एक मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, कारण की बहुजन विकास आघाडी जे गेले पस्तीस वर्षापासून वसई विरारमध्ये साम्राज्य होता, ते आता गेले विधानसभामध्ये कुठे ना कुठे त्यांचं साम्राज्य संपलेलं आहे, पण पालिकेमध्ये अजूनही त्यांचा वर्चस्व आहे. पण याला लक्षात घेऊन सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये जे बहुजन विकास आघाडीचे लगभग पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक समावेश होऊ शकतात, कारण की बहुजन विकास आघाडी आता लोकसभामध्ये पडली, विधानसभेमध्ये पडली आणि येणारा जे महानगरपालिका आहे त्याला सुद्धा त्यांना भीती असताना त्या नगरसेवकांनी असं मन बनवलेलं आहे की ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहे. पण ही गोष्ट कितपत योग्य आहे, आपण माजी महापौर जे बहुजन विकास आघाडीचे रुपेश जाधव आहे ह्यांनी काय म्हणाले आपण पहिला ऐकूया.
मी ती मी सुद्धा बात बातमी बघितली आणि मला अनेक लोकांनी फोन पण केलं. तुम्हाला मी एकच बोलतोय, पन्नास नगरसेवक नाही, फक्त पाचच नगरसेवकाची आम्हाला नावं सांगा, मी त्यांना सल्यूट करेन. फक्त कार्यकर्त्याचा मनोबल तोडण्यासाठी हे सर्व चाललेले षडयंत्र आहे. आता यांना काहीच भेटत नाही, नवीन नवीन कामं करा. हे काय चाललंय? पन्नास नगरसेवक, मग पन्नास नगरसेवक जर आमचे घेतले याचा अर्थ तुमच्याकडे कार्यकर्ते नाही काय? पन्नास नगर आमचे सेवक नगरसेवक घेतल्यानंतर त्यांना नगरसेवक पद तुम्हाला द्यावं लागेल. मग तुमचे कार्यकर्ते जे जुने आहेत, जे तळागाळातून जे काम करतात, त्यांना काय फक्त बॅनर लावायचं काम करणार आहेत का आमचे पन्नास घेऊन? आपण आणखी बातम्या मोठमोठ्या चालवल्या, हे नेता आम्ही फोडलाय, ते नेता, मला एक तरी दाखवा कोणतरी. हे फक्त आमच्या कार्यकर्त्याचं मनोबल तोडण्यासाठी एक चाललेलं षडयंत्र आहे आणि ते आम्हाला माहिती आहे. आमचा कार्यकर्ता एक पण खच्चीकरण होणार नाही, नगरसेवक तो सोडून द्या.
भारतीय जनता पार्टीमध्ये असा चेहरा नाही का त्यांना नगरसेवक पदावरती बसवण्यात येईल, कारण की सध्या परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जे अनेक वर्षापासून कार्यरत आहे त्यांनी अनेक संघर्ष केला आहे आपल्या सत्तावरती येण्यासाठी आणि आता भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे तर त्यांना संधी भेटणार आहे का हे पण मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि ही खबर जे प्रस पसरवण्यात येत आहे ते कितपत योग्य आहे ह्याच्यावरती पण आपण बघण्यासारखं असेल, कारण की तुम्हाला काय वाटतंय आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्ही नक्कीच आम्हाला क कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.